आजरो कार्यक्रम हा जत कानड रच होत कार्यारच जत कार्यारच होत कानड कार्या रच मोहण्या बोलू छू येन रे रामा मोहण्या बोलू छू हा हा मार बार क्या सोजी जो पटकर मारना केन वाट लगा दे आळो तुम सोपा झेली वाट परिवार परिवारमध्ये आणि मांडवा तांडे मध्ये ते आत्मा चलिया तो माने पुनर् रूपे जन्ममळे करतात ते रूप साधू संत केन चले गए के? मटिका पुतला मट में मिल जाएगा फिर नजर ना आएगा केनी मरुकर वटे ने महाराज पण शन जाम तमे याडी चली की न आपण जायवाळा छी हां शे जायवाळाचा पण टाइम ही टाइम ये तमेन वाटर तन निकट होता तन डुबर होता तन निकट होता तन डुबर होता तन निकट हो तन डुबर फक्त आविष्य वाजता मग तो कुठे भगवान आहे ना महाराज मग करू मारे एक मिनिट न कमी येणं एक मिनिट कमी न येणं एक मिनिट कै कॅन वाटर आज अर्धन आपल्या हात वेच आज अर्धन पटकन चल जाणू कस पण तमेन कोणी वाटर बा आपण आविष्य कमी येतो एक कमी आहे एक मिनिट कमी आहे एक सेकंद कमी आहे इकड रो कोणी कॅन हा भगवंती कर ने एक प्रार्थना करू देवा परमेश्वरा जे तारकर मार्च रूपी जलमदो गायन जो हमारो पारायण संदीप महाराज और साथ कपिल महाराज हमारो गुरुवीर कपिल महाराज महाराज के लग गा मेला तांडो तांडे टेन्शन मतलब मार सा मु कार्यक्रम तार सा ठीक से मग वर्षातच आम्हा सुभाष महाराज कामचीवर खूप ओळख हा जुनो खिलाडीच म्हणून विचारवा मा। मग महाराज तारीख दिना काही केला मला हा रे तारकून सर समजा सगळ्या शेवटीच केला मला ठीकच एवढी आणखो काही पडू गो माठी हा सेवालाल भगवान की जय जय दलाल महाराज की जय तप श्री राम राम महाराज की जय तुले वसंत राव नाईक की जय बोले भाई शब शंदन की जय शब शंद के अंजलि पिरो

कोणीकडे वाढ गणेश महाराज कळे वाढर कोणी कोणी कपिल महाराज कोणी कळे वाढ सुभाष महाराज कोणी कळे वाढ संदीप महाराज कळे वाढ महाराज कोणी कळे वाढ कार्या गो संत केला ज्या कुळी जन्म घ्यावा हा त्याच कुळीचा उधार करावा उधार तर जावस वाज को आज वा। तरच तरच एकच नंबर तरच वा भजन वशेला मेलेच हावने महाराज केरो था बाल आता दारू कोई पेनी व्यसन मुक्ती सगला मस्तच वाट खर्च मन कोई बी काय कोणच पण पियो हम्म हावने दारू पेलागच नाही पियो चालू करो सवारती हा मेन कि कोण केला गणेश महाराज डायरेक्ट नामरे गणेश महाराज केला जे करूच नाही पिल्ला हा त्याचा जन्म वाया गेला रोज हा जे पिओ मटा हा त्याला सेवा भाया जरूर भेटल जे खाईन मरा हा ते गणेश महाराजासारखा जुरू जुरून मरल ही तू काही खाय पिवाळ सटच महाराज खाय पियाव मस्तच हा जे खायने जवळ तारसरीक ए तारसरी कुंबला नाही रेस काही कमीच मार नाही हा काही कमीच जरा पातोळ अ अधिकार हो चिली पातोळ अधी करावं शरीर आहे पातोळा काजो हो हा काचो खायचे नाही कर बोटी खायशी नाही कर बोटी खाऊ नाही कर हां पनीर रे हा मज्जाना मज्जाना तीच असं तू हा ताटरी दूध काटाळो सकाळी कोणी হাম উমরি না যাওয়া সেবা ভায় রে না না લબાડી બોલો હા બોલો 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 તમે બોલો કોની કરો બોલો શાહ ભાઈ લબાડી હા કથ કથા જીવ બધુ રોતો

और समाज ना पंच बुला पंडित राठोड हा डोकरी रे बेटी और समोती एकावन्न रुपया हा मंगला कपूरचंद राठोड हा डोकरी अडीर छोरी ए दही बेने समोती एकावन्न एकावन्न रुपया सप्रेमेट धन्यवाद धन्यवाद चालू विचार सुरुवात विरो आऊ रगे वो बरजर वो वा वा गोरी समाजेला दो

महाराज करण संत केला गे जतच जत धर्मेर हाणी वच भगवान अवतारलच महाराज भगवान अवतारल चौदा पिढी कोणती बाई वेग वेगी चौदा पिढी गडरो हा साक्षाशिवा भयान घालती नाही नाफगेऱ्याचा बापू आजो एकदा बाजू राम राम महाराज साक्षा सेवा बाहेर काका साक्षाशिवा बाहेर हम्म hmm. माने कोण लो Aha. माने कोनी अन आप के बापू एकदा फोटो आजे नी ए बा एकदम होटो आई नी अबसी ना आई भी मन विचार छे फोटो आई नी में क्यू जना फोटो आवे तो अब आई नी का भजन के वचक्या खोरी वा भजन वचका खोरी भजन आचे कोण री दे फोटो कोण करे भजन आचे कोणी दे अब तो देख डबल बेर भजन कसो होचे शांत भजन आछे

एकच नंबर वाह का मन काय धाके दिवलेनी बोले मस्त निकल जाऊ जा हा हा मा बौरा ना जावा बा العمرी राजावा सेवा बा

भीमनाय कब की दो भीमा नायक घर तप कर या भीमनाय तप कर याडी घर जप कर लाला हं मै वसत आडी हां तारा पी तप की दो ढेर मराडी तप कोणी की हा हां मरा आपण तप की दो हां तारा तप की दो ढेर मराडी तप कोणी की असो कोणी को हां काय करा हा वो त फरक पडगो वा हां

जमा न कर लिए हाँ. बंगला बंगला बना लिए हाँ. गाड़ी ले लिए ट्रैक्टर ले लिए पावर ले लिए खदा लिए करेंगे तो तुम या आइया मड़े नहीं आप मड़े नहीं पैसों से सब कुछ मिलता है मगर माँ बाप नहीं मिलते शाबाश चमड़े संत के लागे मड़े नहीं रहे

होंगोळी करा देरो होंगोळी करा देरो हा होंगोळी करा दिनी कपडा पेरा देरो पेरा दिने हा पेरा दिन हा भाजप लान बसार दस भाजप लान बसार दस हा भाजप बसार दिया फोटो कोणी केरो तुम्ही हा घाटी जाय घाटी जाय तार भाई मार तार भाई मार भाई हा घाटी जाय घाटी जाय हा भगोनीम शिरा भुन्ना के कच कच हावनी हसरवा हासवर पनी हा सिरा भुन्ना के सिरा भुन्ना के हा प्लेटेम लाय प्लेटेम लाय हा तराडीन दे दिए दे दे तराडी खाली कपड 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 हा शिरा खालदी वर नंबर कटा कोणी हा बकमचरे खाय हा शिरा खादी की ना खादी की खादी? हा खादी खादी? खादी काजू राडी सारू डबाच हा खालदी काजू खालदी हा तराडी नंबर कटी गो हा तरापेन नंबर लाग हा तरापेन वटाय हंगोळी मसळ मसळ हंगोळी कराय मारा कपडा पेरली दो कपडा पेरली दो बाजे बेज जाय हा बाजे बेज जाय तारबाई मारबाई दिनिक ना दिनिक दिनिक ना दिनिक हां सिरा दे दिए सिरा दे दिए हं काजू दे दिए काजू दे दिए हां बदाम दे दिए हां बस कॉफी दिए कॉफी खूप सेवा मारastar अति सेवा हां तरवा रिंगज बस बारलिंगज बस हां न सेवा किती घरदान कुटीची तू राइट हां हां करण सेवा करत तू करण सेवा हां चलो चलो घर तराडी बाप देखा हस तार साम सेवा किती करण तार बाई चौदा वर्ष आहे का तुम्ही सेवा करून चौदा वर्ष आहे महाराज खोटी तार बाई ना चौदा वर्ष हा तार बाई ना मार बाई नाही हा तो नाही बी चौदा वर्ष आहे हा पंधरा वर्ष चालू आहे पंधरा वर्ष चालू आहे तार याड्री सोगन तार बापे सोगन खान क महाराज तार बाई तार बापे ना तराडी पाणी कधी म्हणाल भरण दिली लोटा खरोग याड्री सोगन खान क रात्री रात्री मर जाय लबाड बोलेस मग तू ऐ सुभाष महाराज कथे हां मजर खोट बोल रही हूं महाराज हं माझी जिलक राते राते मर जा ढोलक्या ई ढोलक्या आ उतारा ढणीच नी तू कोण कजिन के रु बापू नाव नाव दाल न जावे तीर्थासी काळ्याच्या उडीने पडेल वा देवा सोडा देवा मायेवा चालीशे भामारो

काहीच दुसरं म्हणा आता राजकी रे गणेश महाराज हा मग कुणी करत हम क्या तरी बी सेवा करा तरी करे कोण खेळू वा याडी बाबे जास्त लक्ष र दे जाव हा शेखरच करायच केर काम छन तो शेनच कळच कर सेवा करेल शेनच कळच कर महाराज हा आपल्यान खेळ गरजच शेनी आपण मधून काकोणी हा ओ सेवा वाळ हो हा आपण मस्त छ काही देखा नी आपणे क फरक पडलो महाराज देखो तम बराबर छो काही हा त मारी अडी बापच देखो तम कत्छ पच लोकून कोतो म्हणजे मारियाडी बाप कच्चे त बाप कोटाप छे नी कोटाप सवार भैलो कोण तू चला तो कोटाप सवार मे लोक केर संताय गेला हा भ्या

Você tá na mira,